<Net> -se <segue> eh. hey, amigos

लोकशाही आणि कायद्याचा माननीय न्यायदेवतेचा न्यायालयाचा नियम सभापती नाही काम केलं आम्ही आज पण करत नाही माननीय न्यायदेवतेने आम्हाला दिलाय आम्हाला गरीब लोकांना आशा आहे न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनवून गरिबांच्या मागण्यासाठी आंदोलनासाठी आमच्या बाजूला नक्की न्याय करत काय असत बघा शेवटी सरकार जर गरिबाला विचारलं तर गोरगरीबाचा दुवा गोल गरीबांचा आधार गरिबांच्या वेदनाची काळजी करणार न्यायालय न्याय मंदिर असतं त्यामुळं न्यायकरता आमचाही न्याय करणार न्याय शंभर टक्के मिळणार न्यायालय आमच्या विरोधात जाऊन घे आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं कायद्याचं नियमाचं उल्लंघन केलेलं नाही आम्ही शांत ते आम्हाला उपोषणाला बसतो याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या गाड्या काळात मैदानला लावा तर एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या पोरांनी गाडी ठेवली नाही आता मुंबईत कुठेही ट्रॅफिक नाही न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठे ट्रॅफिक नाहीये अशा गाड्या जिकडे तिकडे नेऊन लावल्या त्याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे दुसरे लोक पालन पण नाही करत आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो कायद्याचं पालन करतो पुढेही आम्ही न्यायदेवता सांगत असं पालन करत राहू शंभर टक्के तसं करत राहा नियमाचं पालन करून आपण शांतते सुरू राहणार काही वेळानी तरी राहणारा विषय सरकारचा सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो तरी पुढे नुसार नाही सांगतो सगळ्या मागणीची हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचे गॅजेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही शिवाय मुंबई सोडत नाही अंमलबजावणी सगळ्या सोहऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणी काय अडचण त्या सांगा मराठा आणि एक हे याला पण काय अडचण येत्या सरसकट राज्यातल्या यशेस माग घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्यावर एकशे वीज तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक <द्णी> बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक आहे ते द्यावी आतापर्यंत ता अठ्ठावन्न ता लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यास महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला या नोंदी चिटकून अभियान घेऊन जागेवर प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक प्रमाणपत्र निघाले त्यांच्या तातडीनं लगेच देणं गरजे त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही शिंदे समितीला ना महत्वा दिली तर शिंदे समितीला व्यापार शोधणं सुरू ठेवलं पाहिजे तेथील सरकार छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही ती शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे तेतीस चौतीस सरकार छत्तीस सुद्धा गोशवारा शोधणं गरजेचं आहे कारागृहातला रेपॉड शोधणं गरजेचं आहे पोलीस तर गरजेचं आहे देवस्थानाचा देवस्थान शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे गोष्टी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक हे काम शिंदे समितीने करावं याचबरोबर शिंदे समितीला एक अभिभूत स्वतंत्र त्याच कार्य आहोत त्यांना मोळी किती फारशी उर्दू सगळ्या अभ्यासात देण्याचे ते दे गे दिले गेले पाहिजे तुम्ही किती सरकारना आम्हाला भेटलं आम्ही घेत नसतो मराठीत अवलंब राहा आणि शांत आहे देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला शांत राहू द्या जे जे बोलतो ते ते होत असत माझ हो। आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं हो आंदोलन हो। खूप छान असणार आहे त्यामुळं ती वेळ मराठ्यावर योग येऊ नका आम्ही नास्तो नाही त्याच्यावर ठाम काय करता करताना खोस पोलीस आला तरी पोलीस जेललाच निघेल आम्ही जेल, जेल देऊ पस करू सुट्टी नाही एखाद्या समाजावर आणण्या होईल असं वागू नका मराठ्यांना इथून मुस्कून देणं काढून देणं ही काळजात रोपणारी देऊ आहे तुम्ही काही निमित्त दोन मराठ्यांना आदत मुस्कून देऊन देता ही सर झालेल्या तुम्हाला मला पडत तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता तेही तुमच्यासाठी घातक पोलिसांना सांगून तुम्ही बाहेर पुढे कोरोना लाटेचा करायला लावता ते तर तुमच्यासाठी अति घातक होणारे तुमच्या आयुष्यात खूप कारण तुमच्याही लोकांना महाराष्ट्रात महाराष्ट्रात येईल हे पण तुम्ही ध्यानात ठेवा आम्ही मुंबईत आलो म्हणून तुम्ही मारहाण पोलीस पण करायला लावली तुम्हाला पण तुमच्या लोकांना नेत्याला पण हे पण लक्षात असू दे त्यामुळं तुम्हाला आणखीन आणि शांत आहे जितका शांत ते तुम्हाला काढता येईल तितका मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोर मराठ्यांचा सन्मान करा त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका त्यांचा सन्मान केला देवेंद्र फुले साहेब हे करीत लोक तुम्हाला कधी विसरणार नाही जर तरी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला चीड तयार होईल त्यामुळं गोळी तुम्हाला जे करता येईल ते करा तुम्हाला वाटत तुमच्या तुमच्यापेक्षा आमची संख्या तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास नऊ पट जास्त साडे नऊ पट जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकवली मुंबईतून हपवली या वर्गाला थांबवा आणि गोरखगरीबाला न्याय कसा देता येईल हे काम करावं करायला आता माझा विषय मी तर मी मिळतरी आज मॅदातून हटत नाही काय होईल हो त्याचे दुष्परिणाम तू जाणार मग आठ जाणार त्याच्यानंतर कुठल्याही थरावला गेला तरी मी पंच टोकाला जायला तयार आहे पण मी मागणी चालवलं तर मी त्यांच्याशिवाय हटायला तयार नाही मराठी काय असते हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं त्याला माझा वि लागेल पण मी मला हटत नाही आणि मराठ्यालाही सांगतो शेवटच सांगतो तुम्हाला रात्री पण शेवटच सांगितलं गाड्या पार्किंगला लावा मैदानात लावा रेल्वेला प्रवास करा इष्ट प्रवास करा उड्या जाऊ येत दा नसले तर आमच्या लाशीला मस्त पटांना मग या शांत राहिलं किती तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायचं एड करायचं ना मला माहिती आहे तुम्हाला माझी माया आहे मला तुमची माया आहे इथेच त्रास झाला तर तुम्ही शांत राहायचं मी मी मेल्याच्या नंतर तुम्ही तरी पण शांतच राहा माझं आव्हान त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा ही लढाई शांततेने लढायची जिंकायची मी मरस्त ढापणार नाही हे देऊन सांगतो की मी मोरस्त मुंबई सोडत नाही फक्त <laughs> कारण करू नका न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोराने पालन करावं रात्री केलं तस न्यायदेवता आपल्यासाठी गोरगरीबांचा आता आहे गोरगरीबांना साथ देणारे न्यायदेवता आहे न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल आपल्या बाजून न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही म्हणतायुसार नियमाचं उल्लंघन केलंय असं दाखवण्यात आलं आज वकिलांची चर्चा पण झाली आणि वकिलांचं म्हणणं की हे तुम्ही सगळं सांगताय पण आमची बाजू जी आहे त्याचा विचार करत नाही आणि त्याच्यावर नंतर आता तुम्ही सांगितलं रस्त्यात गाड्या काय तुम्ही सांगितलं पाच हजार लोक ठावा जर पाच हजार ठेवले आता काय लक्ष काय अरे बाबा सरकारला नाश्किक सवय लागली देवेंद्र फडणवीस केलं नाही केलं तरी म्हणायचं तीन केलं तिथे पाच हजार लोक आहेत तू म्हणले जसं रस्त्यावर थांबते तुम्हाला थांबते असे नोकरीत आले तुम्ही त्यांना जागा घ्यावा थांब दे मैदानात मैदानावर थांबून दे तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर चार पाच हजार लोक आहे पण चौढा केलं रात्री तुम्ही सांगितलं गाडी रात्री ठेवू नका न्यायल्या सीएसटी बीएमसी रेकॉमिंग करायला केली पण ते फेमस वडण केलं असं देवेंद्र फडणवीस वागरू नये न्यायदेवता देवेंद्र फडणवीस उलट सुलट करतो माहिती खोटी न्यायदेवतेला देतो म्हणून हे होत आहे मराठा कमी राज्यात देवेंद्र फडणवीस कुठे डाव खेळायला लागला कोटाला डाव जनतेला खोटी माहिती देवेंद्र फडणवीस देतो आणि आमच्या मराठ्यावर अन्याय करतो याचे पण दुष्परिणाम देवेंद्र फडणवीस भोगावे आणि काय करायचं दुसरं असं की हैदराबाद गॅजेटची जी तुमची मागणी आहे तर ती लागू करण्यासंदर्भामध्ये सध्या सरकारी पातळीवरती चर्चा सुरू आहे हा सगळा जो प्रस्ताव आहे तो तुमच्याकडे कि येण्यासाठी किंवा उपोषण सोडवण्यासाठी तुमच्याकडून अंतिम तोडगा काय असणार आहे शिंदे समितीला चर्चेसाठी आज तुमचा दार उघडा असणार आहे का हे सर काय

आणि काँग्रेस गव्हर्नमेंटच घ्याजीटी कायदेशीर काही त्रुटी आहे हैदराबाद गॅजेटी सातारा संस्थांचं गॅजेटियर मला पाहिजे त्याचा तुमचा अभ्यास म्हणजे हो मग काय हैदराबाद

फक्त मला माझ्या घास घास तोंडाकडे घातलं तर काही तोंडाच्या खाली पडत काही आणि मग ते पचत नाही तर हाताने केवळ गाय पडत त्याच्यामुळे मी माझ्या समाजाला योग्य देतो की जे आयुष्यात कधी उठणार नाही पीडना पण पुरवून आस देतो एवढं म्हणून मी गुरु बंद होतो फक्त पण तुम्ही शांत राहा मला आणि माझ्या समाजाला डाग लागला खाली मान घालावं लागणार असतो वागू नका

महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागले तर मुंबईचे विषयी वरती लोक आहेत त्यांना अडवलं जाईल इतके चतुर येत नाही पोटे मराठीचे मला पंचा कोणा मुंबईला दिसते शनिवार रविवाच करा आणि ते इतके दिसते की सरकारनं नेमके हे मुंबईकडे काही मराठीचे काहीच ओळखा येणार नाही आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातला आंदोलन देवेंद्र फडणवीसनी स्वत चुकी आंदोलन केलेलं फोड आंदोलन गेले आणि इथे दिवस मग तुमच्या सगळं आणि पाणी बोलावत बरोबर

आमची लोकांना इतका त्रास दिला तीने आम्हाला पारंग्या रद्द केल्या खोडा त्रास दिला झोपून दिलं नाही पाणी दिलं नाही बापडे दिलं नाही जेव्हा दिलं नाही मुंबई फिरू दिलं नाही इतका त्रास दिला तरी आमची त्यांच्या मनात आमच्या मनात त्यांच्याशी कटुता नाही त्यांनी आमच्या मागण्या उदय करावी बस आम्हाला काय पक्षाने धन्यवाद